नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आशिष. स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या StudyCorner या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत पोलीस भरती सराव प्रश्नपत्रिका एक आणि त्या सराव प्रश्नपत्रिका एक मधील आज आपण जी केचे जे क्वेश्चन असतील ते पाहणार आहोत आणि जे इतर मॅथ्सचे असतील, रिजनिंगचे असतील किंवा मराठीचे असतील तर ते आपण पुढील भागांमध्ये पाहू. तर ते पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आज आपण जी केचे जवळपास वीस प्रश्न पाहणार आहोत. तर आपल्याला कमेंटमध्ये तुम्ही आम्हाला नक्की कळवा की तुम्हाला वीसपैकी तुमचे किती क्वेश्चन बरोबर आले, जेणेकरून की आम्हालाही पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न हा तुमच्या स्क्रीनवरती आहे. सन दोन हजार चोवीसचा दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर जे आहे ते उत्तर आहे मिथुन चक्रवर्ती. तर मिथुन चक्रवर्ती आहेत त्यांना दोन हजार चोवीसचा दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झालेला. आणि जो आशा आशा पारेख आहेत त्यांना दोन हजार वीसचा दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झालेला व श्रीमती वहिदा रहमान आहेत त्यांना दोन हजार एकवीसचा दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झालेला. तर आता आपण जाऊया पुढील प्रश्नाकडे. तर पाहूया पुढील प्रश्न कोणता आहे. तर पुढील प्रश्न आहे, कोकणच्या दक्षिण सीमेवर कोणती नदी वाहते? तर या प्रश्नाचं विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे तेरेखोल नदी. तेरेखोल नदी ही कोकणच्या दक्षिण सीमेवरून वाहते आणि जी ही जी दमनगंगा नदी आहे तर ती कोकणच्या उत्तर सीमेवरून वाहते. आणि तुम्हाला विचारलं जर कोकणमधील सर्वात लांब नदी कोणती आहे तर ती वैतरणा नदी आहे. आणि वैतरणा नदीची लांबी आहे जवळपास एक हजार एकशे चोपन्न किलोमीटर. एकशे चोपन्न किलोमीटर लांबी असलेली ती वैतरणा नदी ही कोकणातील सर्वात लांब नदी आहे. आणि या प्रश्नाचं आपल्याला प्रश्न होता की दक्षिण सीमेवरील नदी, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे तेरेखोल नदी. तर चला आपण जाऊया पुढील प्रश्नावरती. तर पुढील प्रश्न आहे, लोकायुक्त हे पद महाराष्ट्रात कोणत्या वर्षी अस्तित्वात आले? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे एकोणीसशे बहात्तर. एकोणीसशे बहात्तर साली आपल्या महाराष्ट्रामध्ये लोकायुक्त हे पद अस्तित्वात आले. तर विद्यार्थी मित्रांनो यापुढील प्रश्न आहे, लोकपाल कायदा कधी आला? तर या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सोळा जानेवारी दोन हजार चौदा रोजी लोकपाल कायदा अस्तित्वात आला. तर आपण जाऊया पुढील प्रश्नावरती. पुढील प्रश्न आहे, भारताच्या राज्यसभेचे अध्यक्ष कोण आहेत? तर भारताच्या राज्यसभेचे अध्यक्ष आहेत जगदीप धनखड. जगदीप धनखड हे भारताचे उपराष्ट्रपती आहेत आणि जे भारताचे उपराष्ट्रपती असतात ते भारताच्या राज्यसभेचे अध्यक्ष असतात. ही माहिती तुम्हाला माहिती होती का नव्हती हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर नरेंद्र मोदी हे आता भारताचे आपले पंतप्रधान आहेत आणि जर का तुम्ही द्रौपदी मुर्मू यांच्याविषयी बोलायचं झालं तर ते आता आपल्या भारताच्या राष्ट्रपती आहेत. ठीक आहे, तर आपण जाऊया पुढील प्रश्नाकडे. तर विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो या पुढील प्रश्न आहे आपला, पानिपतची तिसरी लढाई केव्हा झाली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो सतराशे एकसष्टमध्ये. सतराशे एकसष्टमध्ये पानिपतची तिसरी लढाई झाली आणि पानिपतची पहिली लढाई झालेली पंधराशे सव्वीसमध्ये, दुसरी लढाई झालेली पंधराशे छप्पनमध्ये आणि तिसरी लढाई जी होती ती सतराशे एकसष्टमध्ये झालेली. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सतराशे एकसष्ट. तर आपण जाऊया पुढील.
तर विद्यार्थी मित्रांनो, यापुढील प्रश्न आहे, भारतीय संविधान कधी स्वीकारले गेले? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधान स्वीकारले गेले. सव्वीस जाने नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेमध्ये मांडण्यात आलेले आणि त्याला एकोणीसशे पन्नासमध्ये मान्यता मिळाली. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. एक मे एकोणीसशे साठ रोजी आपल्या महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपले संविधान संविधान सभेमध्ये मांडण्यात आलेले. त्यामुळे सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिवस म्हणून साजरा करतो, हे देखील तुम्हाला माहिती असणे गरजेचे आहे. तर चला आपण जाऊया पुढील प्रश्नाकडे. तर पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा सदस्यांची संख्या किती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी. जर का तुम्हाला विचारलं असेल विधानसभा तर त्याचं उत्तर आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि विधानसभेच्या जागेवर जर त्यांनी विधान परिषद विचारलं तर त्याचं उत्तर होईल मग अठ्ठ्याहत्तर. पण या ठिकाणी विधानसभा विचारलेलं आहे, त्याचं उत्तर आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी. तर चला आपण जाऊया पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न आहे, भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म कोठे झाला? तर हा एक देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे लुंबिनी. लुंबिनी नेपाळमधील एक शहर शहर आहे, त्या ठिकाणी भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म झाला. हे देखील तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. चला आपण जाऊया पुढील प्रश्नाकडे. दहावा प्रश्न आहे, गेटवे ऑफ इंडिया हे भारताचे प्रवेशद्वार म्हणून कोणत्या वर्षी बांधण्यात आले? गेटवे ऑफ इंडिया हे तुम्हाला माहिती असेल, तर हे कोणत्या वर्षी बांधण्यात आले? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे एकोणीसशे अकरा. एकोणीसशे अकरा साली गेटवे ऑफ इंडिया हे बांधण्यात आले होते. तर चला आपण जाऊया पुढील प्रश्नाकडे. अकरावा प्रश्न आहे, आवाजाची तीव्रता मोजण्याचे एकक कोणते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे डेसिबल. डेसिबल हे आवाजाची तीव्रता मोजण्याचं एकक आहे. आणि जर का आपण पाहत असाल विद्यार्थी मित्रांनो, डिग्री सेल्सिअस जर आपण पाहिलं तर हे तापमान मोजण्याचे एकक आहे. याच्यामध्ये आपण तापमान मोजत असतो. रिश्टर स्केल हे एक भूकंप मोजण्याचे एकक आहे. रिश्टर स्केलमध्ये आपण भूकंपाची तीव्रता मोजत असतो. आणि अँपियर हे तर तुम्हाला माहितीच असेल की विद्युत प्रवाह मोजण्याचे एक एकक आहे. परंतु आपल्याला विचारलेल्या आवाजाची तीव्रता मोजण्याचे एकक, तर याचं योग्य उत्तर आहे डेसिबल. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण जाऊया पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नाही? हे नीट प्रश्न नीट वाचायचा असतो. या ठिकाणी त्यांनी नाही हे विचारलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पुणे. पुणे या शहरामध्ये महाराष्ट्र उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही. मग त्यांनी जर आहे असं विचारलं तर ती कोणती शहर आहेत? मुंबई, छत्रपती संभाजी महाराज नगर, नागपूर आणि चार शहरांमध्ये. आणि चौथं शहर आहे गोवा. गोवा गोव्यामधील पणजी या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे एक खंडपीठ आहे. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीत होतं का नव्हतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण की गोवा हे एक महाराष्ट्राबाहेरील शहर असून गो महाराष्ट्राबाहेरील राज्य असून त्याच्यामध्ये एक महाराष्ट्राच्या उच्च न्यायालयाचे खंडपीठ अस्तित्वात आहे. हे तुम्हाला माहिती होतं का नाही ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. आपण जाऊया पुढील. विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे, करडी क्रांती खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? प्रश्नामध्ये विचारलेलं आहे क करडी क्रांती. तर करडी क्रांती या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे खत उत्पादन. खत उत्पादन हे क्र करडी क्रांतीशी संदर्भ संबंधित आहे. जर का आपण अंडी उत्पादनाचं पाहिलं तर अंडी उत्पादन हे रौप्य क्रांतीशी संबंधित आहे. रौप्य म्हणजे आपले जे सिल्वर असतं ना, ते सिल्वर रौप्य क्रांतीशी संबंधित आहे. दूध उत्पादन हे श्वेत क्रांतीशी संबंधित आहे, व्हाईट. ठीक आहे. आणि त्यानंतर तेलबिया हे पिवळी क्रांतीशी संबंधित आहे. आणि एक एक्स्ट्रा तुम्हाला सांगतो, ते देखील तुम्ही लिहून घ्या. मत्स्य उत्पादन हे निळ क्रांतीशी संबंधित आहे आणि फळं हे सुवर्ण क्रांतीशी संबंधित आहेत. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. आपण जाऊया पुढील प्रश्नाकडे. महाराष्ट्र विधानसभेचे विद्यमान अध्यक्ष कोण आहेत? हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे जो की खूप साऱ्या परीक्षेला विचारला जाऊ शकतो. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे राहुल नर्वेकर हे महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेचे विद्यमान अध्यक्ष आहेत. चला आपण जाऊया पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न आहे, सध्या भारताचे संरक्षण मंत्री कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे राजनाथ सिंह हे सध्या भारताचे संरक्षण मंत्री आहेत. हे तुम्ही आता चर्चेमध्ये असल्यामुळे न्यूजमध्ये देखील ऐकलं असाल. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे राजनाथ सिंह. आपण जाऊया पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय चिमणी दिवस केव्हा साजरा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी चिमणी दिवस विचारलेला आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे वीस मार्च. वीस मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय चिमणी दिवस म्हणून पाळला जातो. तर एकवीस मार्च हा दिवस वन दिवस म्हणून पाळला जातो. बावीस मार्च हा दिवस जल दिवस म्हणून पाळला जातो आणि तेवीस मार्च हा दिवस हवामान दिन म्हणून पाळला जातो. तर ही माहिती तुम्हाला माहिती होती का आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण की हे लगातार चार दिवस येणार आहेत. वीस दिवस, वीस मार्च चिमणी दिवस, एकवीस मार्चला हवामान वन दिवस, बावीस मार्चला जल दिवस आणि तेवीस मार्चला हवामान दिवस. तर आपण जाऊया पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न आहे, भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे भूषण रामकृष्ण गवई. भूषण रामकृष्ण गवई सध्या महाराष्ट्र भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश म्हणून कार्यरत आहेत आणि ते बावनवे म्हणजे फिफ्टी टू बावनवे सरन्यायाधीश आहेत हे आपले भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे. आणि ह्याच्या आधीचं जर पाहायचं झालं तर शरद बोर्डे हे सत्तेचाळीसवे सरन्यायाधीश होते, फोर्टी सेव्हनवे. आणि त्याच्या खाली जर आपण पाहिलं तर रंजन गोगाई हे सेहेचाळीसवे म्हणजे ह्यांच्या एक आधीचे हे होते.
तर आपण पाहू शकाल या ठिकाणी भूषण गवई आता करंट आहेत बावनवे, त्याच्या आधी शरद बोबडे हे सत्तेचाळीसवे होते आणि रंजन गोगाई हे सेहेचाळीसवे होते. हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर चला आपण जाऊया पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न आहे, अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन महामंडळाचे अध्यक्ष विचारलेले आहे त्यांनी. तर अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे तारा भवाळकर. डॉक्टर तारा भवाळकर हे आता सध्याच्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष आहेत. तर चला आपण जाऊया पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न आहे, राष्ट्रीय मतदार दिवस केव्हा साजरा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पंचवीस जानेवारी. पंचवीस जानेवारी रोजी राष्ट्रीय मतदान दिवस साजरा केला जातो. आणि आपण आजच्या दिवसातील शेवटच्या प्रश्नाकडे जाऊया. महाराष्ट्र एक मे सोळाशे साठ साली जेव्हा महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली तेव्हा महाराष्ट्र राज्यामध्ये किती जिल्हे अस्तित्वात होते आणि आता किती आहेत? हे प्रश्न असा आहे की महाराष्ट्र महाराष्ट्र एक मे सोळाशे साठ साली किती जिल्हे होते आणि आता किती आहेत? ते विद्यार्थी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे छत्तीस जिल्हे महाराष्ट्र राज्याची जेव्हा स्थापना झाली तेव्हा महाराष्ट्र राज्यामध्ये होते आणि आता ते छत्तीस जिल्हे झालेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला आजचा कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण पुढील प्रश्न मॅथ्स किंवा रिझनिंग किंवा मराठी कुठल्याही एका विषयावरती घेऊन येऊ. किंवा तुम्हाला जर इतर आपण हे पोलीस भरतीचे प्रश्नपत्रिका पाहत आहोत, आपण जर इतर कोणत्या परीक्षेची तयारी करत असाल ते देखील आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आपण त्या विते ते त्या परीक्षेचे प्रश्नपत्रिका घेण्याचाही नक्की प्रयत्न करू. तर आजसाठी आपण इथेच थांबू. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.